आषाढी यात्रेला काही राजकीय नेते मंडळींकडून राजकीय रंग देण्याचा प्रयत्न. प्रत्येक पक्षातील प्रत्येक नेत्यांनी श्री विठ्ठलाकडे सरकार येण्यासाठी व आमदार होण्यासाठी घातले साकडे. काही नेत्यांच्या डिजिटल फलकामुळे पंढरीत आलेल्या भाविक भक्तांकडून तीव्र नाराजी. महाराष्ट्राचे आराध्यदैवत असलेल्या पंढरपुरात श्री विठ्ठल रुक्मिणीच्या पावन पुण्यनगरीत आषाढी एकादशी निमित्ताने अनेक साधू संत मंडळी येत असतात व भक्तिभावाने श्री विठ्ठलाची पूजा करतात व निरोप घेऊन आपापल्या गावी परततात. यंदा आषाढी एकादशी भरली आहे. पंढरी नगरीत 20 ते 22 भाविक भक्त श्रद्धेने आपल्या श्री विठ्ठलाच्या पदस्पर्श दर्शनासाठी आलेले आहेत. सबंध महाराष्ट्रातून अनेक वारकरी संप्रदायातील भाविक भक्त आपले गाराणे, अडचणी व समस्या आपल्या लाडक्या श्री विठ्ठलाला सांगत असतात. परंतु या आषाढी वारीला जिल्ह्यातील काही नेत्यांनी राजकीय रंग दिल्याचे दिसून आले. आषाढी कालावधीत राज्यातून विविध पक्षाच्या विविध राजकीय नेतेगण श्री विठ्ठलाच्या पायी तल्लीन झाले. हे नेतेगण पंढरीच्या श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी आले खरे, परंतु आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आपापली राजकीय पोळी भाजून गेले. 2 महिन्यापूर्वी देशातील लोकसभा निवडणूक पार पडली. यामध्ये त्यातीलच त्यात महाराष्ट्रात महायुतीला जनतेने आसमान दाखवले आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना भरभरून मतदान केले. महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर आहेत. अशीच परिस्थिती आगामी विधानसभा निवडणुकीत होऊ नये म्हणून महाराष्ट्रातील विविध पक्षाचे विविध नेते, माजी आमदार, भावी आमदार अशा इच्छुक उमेदवारांनी आपापल्या मतदारसंघातील श्री विठ्ठल भक्ताला पंढरीची वारी घडविणे, संपूर्ण pandharpur नगरीत विविध मतदारसंघातील आजी माजी आमदारांचे तसेच इच्छुक उमेदवारांचे फलक लावणे, श्री विठ्ठलाचे दर्शन घडविणे असे सामाजिक उपक्रम राबविताना दिसून आले. याचाच अर्थ असा की कधी नव्हे ते या आषाढी यात्रेला विविध पक्षांच्या नेत्यांनी राजकीय रंग दिल्याचे दिसले. काही नेत्यांनी तर वर्दळीच्या ठिकाणी पालखी दिंडी येणाऱ्या जाणाऱ्या मार्गावर भावी आमदार, समाजसेवक अशा आशयाचे चित्रफलक लावण्यात आले. मात्र याचा त्रास सबंध महाराष्ट्रातून pandharpur नगरीत श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांना होताना दिसत आहे. काही नेते मंडळींनी तर काही आवश्यकता नसताना पंढरपुरातील मुख्य चौकांबरोबरच गल्लीबोळातील अतिशय दाटीवाटीच्या ठिकाणीही डिजिटल फलकाचे अतिक्रमण केल्यामुळे या डिजिटल फलकाबाबत स्थानिक रहिवाशांबरोबरच श्री क्षेत्र पंढरपूरमध्ये आलेल्या वारकऱ्यांमध्येही उलटसुलट चर्चा होताना दिसून आले. पंढरीचा वारकरी हा सर्वसामान्य शेतकरी व कष्टकरी असल्यामुळे यांना फक्त आणि फक्त श्री क्षेत्र pandharpur येथे येऊन श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन, चंद्रभागामध्ये स्नान, एकादशी दिवशी उपवास करणे व नगर प्रदक्षिणा मारून द्वादशी दिवशी आपला उपवास सोडवून परतीचा मार्ग करणे याशिवाय काहीतही रस त्यांच्यामध्ये नसतो. पण अतिमहत्वाकांक्षी पुढाऱ्यांनी पंढरीमध्ये डिजिटल फलक लावून पंढरीचे सौंदर्य नष्ट केल्याचे दिसून आले आहे. वारकरी भाविक फक्त हा भोळाभाबडा असून त्यांना अशा कुठल्याही राजकीय गोष्टींमध्ये प्रश्न नसतो. यामुळे अशा डिजिटल फलकावरच्या नेत्यांना लगाम लागणे अतिशय महत्त्वाचे असून या नेते मंडळीमुळे पंढरपूरचे नाव बदलून डिजिटलपूर करावे अशी संतप्त प्रतिक्रिया भाविकांनी व वारकऱ्यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना दिली.